नॉन कॅप राऊंड हा होणार आहे आपली चौथा कॅप राऊंड संपल्यानंतर. प्रत्येक कॉलेजमध्ये तो असणार आहे आणि त्या नॉन कॅप राऊंडविषयी तुम्हाला खूप सारे डाऊट्स असतील. त्या सर्व डाऊट्सचं क्लिअरन्स या व्हिडिओमध्ये मी करणार आहे. सर्वांनी व्यवस्थित ऐकायचं आहे आणि तरच नॉन कॅप राऊंडच्या किंवा काउन्सिलिंग राऊंडच्या ॲडमिशनसाठी जायचं आहे, म्हणजे तुम्हाला पश्चाताप होणार नाही आणि सगळ्या गोष्टीची तयारी तुमची झालेली असेल. सर्वात आधी नॉन कॅप राऊंड किंवा काउन्सिलिंग राऊंड केव्हा असणार आहे? तर गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक ठाण्याचा नॉन कॅपचा राऊंड असणार आहे 11 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता. सर्वांनी शार्प सकाळी 10 वाजता हजर राहायचं आहे, जेणेकरून तुम्ही वेळेत तिथे पोचाल आणि तुम्ही वेळेअभावी म्हणजे वेळेत पोहोचले नाही म्हणून तुम्हाला आत घेतलं नाही असं व्हायला नको, म्हणून 10 वाजता शार्प हजर राहायची गरज तुम्हाला आहे. मग हा कोण कोण या नॉन कॅप राऊंडसाठी पात्र आहेत? जे विद्यार्थी ज्यांनी आतापर्यंत कॅप राऊंडचा फॉर्म भरलेला आहे, ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत कुठेतरी ॲडमिशन घेऊन ठेवलेलं आहे अगदी तेही पात्र आहेत. ज्या विद्यार्थ्यांना कॅप राऊंड 4पर्यंत म्हणजे जो 8 ऑगस्टपर्यंत चालणार आहे तोपर्यंत काहीच नाही मिळालं ते पण येऊ शकतात. असे विद्यार्थी की त्यांनी कॅप राऊंड 4पर्यंत काहीतरी कुठेतरी ॲडमिशन घेऊन ठेवलं आहे कारण त्यांना भेटतच नव्हतं आवडीचं, असे पण विद्यार्थी ट्राय करू शकतात, ते पण पात्र आहेत. त्यामुळे जवळपास सर्वच पात्र आहेत. आणि असे काही विद्यार्थी आहेत की ज्यांनी आतापर्यंत फॉर्मच नाही भरलेला, डिप्लोमाचा फॉर्मच नाही भरलेला, असेही विद्यार्थी तर जर त्यांनी 5 ऑगस्ट 2025पर्यंत खाली जी poly25dtmaharashtra.org.in gov.in he G website दिली या वेबसाईटवर जर त्यांनी फॉर्म भरला तर ते पण पात्र येतील. 5 ऑगस्ट नंतर जर का तुम्ही फॉर्म भरायला घेतला तर तुम्हाला सिस्टम ती फॉर्मच भरू देणार नाही. त्याच्यानंतर जर तुम्ही फॉर्म भरला तर तुम्ही एलिजिबल नाही नॉन कॅप राऊंडसाठी. सो नॉन कॅप राऊंडसाठी आता ऑनलाईन फॉर्म आणि शासकीय तंत्रनिकेतन ठाणेचा फॉर्म भरणं गरजेचं आहे. जसं ऑनलाईन फॉर्म म्हणजे हा या वेबसाईटवर तुम्ही भराल, जो ऑनलाईन असेल याची पण प्रिंटआउट तुम्हाला रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट तुम्हाला घेऊन यायची आहे. आणि ज्या कॉलेजमध्ये तुम्ही नॉन कॅप राऊंडसाठी जाल त्या कॉलेजचा फॉर्मसुद्धा तुम्हाला भरणं गरजेचं आहे. आणि गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक ठाण्यामध्ये जर का तुम्ही येत असाल तर आमचा पण फॉर्म भरणं तुम्हाला गरजेचं आहे. मग आता नॉन कॅप राऊंडसाठी कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागतील, ते ही सगळी डॉक्युमेंट्सची लिस्ट आहे बघा. त्यामध्ये 10वी उत्तीर्ण गुणपत्रक म्हणजे 10th marksheet, 12वी किंवा ITI झालेला असेल तुमचा 1 वर्ष 2 वर्षाचा ते पण लागेल. लिव्हिंग सर्टिफिकेट लागणार आहे लेटेस्ट. जात प्रमाणपत्र जर तुम्ही SC ST OBC किंवा कुठल्याही रिझर्व कॅटेगरीमध्ये असाल, अगदी EWS असून देत, SEBC असून देत, स्पेशल बॅकवर्ड क्लास असून देत, NT असून देत, काही पण. आणि SC आणि ST category सोडून बाकी सर्वांना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागणार आहे. नॅशनॅलिटी सर्टिफिकेट हे जर नसेल तुमच्याजवळ तर तुमच्या लिव्हिंग सर्टिफिकेटवर किंवा तुमच्या बर्थ सर्टिफिकेटवर तुमची नॅशनॅलिटी इंडियन असणं गरजेचं आहे. आणि FC receipt cum acknowledgement म्हणजे काय की तुमचा फॉर्म कन्फर्म झालेला आहे, तुम्ही तो भरलेला आहे ऑनलाईन, त्याची ती पावती असते. सो अशा प्रकारे तुम्हाला हे डॉक्युमेंट्स लागणार आहेत. ओरिजिनल ॲज वेल ॲज एक झेरॉक्स सेट तुम्ही घेऊन यायचा आहे. आता इथे थोड्याशा काही गोष्टी असतील ज्यांनी ऑलरेडी ऍडमिशन घेतलेलं असेल त्यांच्यासाठी, ते सगळं मी पुढे एक्सप्लेन करणार आहे. मग नॉन कॅप राऊंडसाठी शासकीय तंत्रनिकेतन ठाण्याचा कोणता फॉर्म तुम्हाला भरावा लागणार आहे? हा फॉर्म आहे बघा. हा फॉर्म तुम्ही आत्ता समजा इथून जरी व्यवस्थित बघितला आणि तुम्ही स्वतः टाईप करून तयार करून आणला तरी चालेल, किंवा ह्याची जी PDF आहे ती पण मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे, तुम्ही तिथून पण घेऊ शकता. किंवा तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही मला पर्सनली व्हॉट्सॲप करू शकता 8097215054वर. मी तुम्हाला ही देणार. ह्याची प्रिंट काढायची आहे, भरायचे सर्व आणि हा तयार ठेवायचा आहे. मग आता नॉन कॅप राऊंड कशा प्रकारे घेतला जातो हे खूप महत्त्वाचं आहे सर्वांसाठी. अगदी तुम्ही कोणत्याही कॉलेजला जा, नॉन कॅप राऊंडची पद्धती मोस्टली हीच असणार आहे, मी तुम्हाला सांगतो. सर्वात आधी काय होतं की ज्या दिवशी नॉन कॅप राऊंड आहे, जसं की आपला आहे 11 ऑगस्टला सकाळी 10 वाजता, त्या दिवशी जेवढेही हजर विद्यार्थी असतील, ज्या विद्यार्थ्यांची मेरिट लिस्ट तयार केली जाते सर्वात आधी त्यांच्या कॅटेगरीनुसार, त्यांच्या कॅटेगरीनुसार मेरिट लिस्ट कलेक्ट केल्यानंतर ती डिस्प्ले केली जाते. जेवढेही हजर विद्यार्थी आणि पालक असतात त्यांना ती दाखवली जाते, डिस्प्ले केली जाते. ते चेक करतात की आपला मेरिट नंबर बरोबर कितवा आहे, आपले जे मार्क्स आहेत ते बरोबर आहेत का, आपली कॅटेगरी बरोबर आहेत का. मग तुम्हाला एक 15 ते 20 मिनिटाचा कालावधी दिला जातो तिथेच त्याच दिवशी, आणि तुमचे काही ऑब्जेक्शन असले तर तुम्ही लगेच आमच्या अधिकाऱ्यांना सांगू शकता की बाबा माझे मार्क्स कमी लिहिले गेलेत, माझे मार्क्स जास्त लिहिले गेलेत, माझी कॅटेगरी, माझा जेंडर, माझा होम डिस्ट्रिक्ट वगैरे याच्यामध्ये काय चेंजेस असेल तर ते तुम्ही चेंजेस करून द्यायचे आहेत. आणि मग लगेचच अर्धा एक तासानंतर एक फायनल मेरिट लिस्ट डिस्प्ले होते आणि फायनल मेरिट लिस्ट डिस्प्ले झाल्यानंतर तुमचा खरा राऊंड सुरू होतो. आणि मग सर्वात पहिल्या फेरीमध्ये काय होतं की ज्या कॅटेगरीची जागा शिल्लक आहे, 4 कॅप राऊंड संपल्यानंतर ज्या कॅटेगरीची जागा शिल्लक आहे त्या कॅटेगरीचे विद्यार्थी आधी शोधले जातात आणि त्या कॅटेगरीचे विद्यार्थी जेवढे असतील ते साईडला काढून त्यांच्यापैकी जास्तीचे मार्क्स ज्याला आहेत त्याला ती सीट जाते. अँड ऑफकोर्स he counselling round आहे, म्हणजे काय की एखाद्याला जरी त्याच्या कॅटेगरीची जागा असेल, तो कोर्स त्याच्या आवडीचा नाही आहे, मग त्याला विचारलं जातं बाबा तुला पाहिजे आहे का हे, जर त्याने नाही म्हटलं तर मग ते पुढच्या कॅन्डिडेटला जातात. अशा प्रकारे ही पहिली फेरी होते. आणि पहिल्या फेरीमध्ये हे सगळे कॅटेगरीच्या ज्या कॅटेगरीच्या जागा आहेत शिल्लक त्या कॅटेगरीचे विद्यार्थी समजा नाही आहेत, मग अशा जागा ओपन टू ऑल होतात. आणि त्याच दिवशी दुसरी फेरी होते परत काउन्सिलिंगची म्हणजे ॲडमिशनची, आणि त्यामध्ये मग ज्या कॅटेगरीची जागा आहे ती कॅटेगरी बघितली जात नाही, ती सर्वांसाठी ओपन होते आणि त्यामध्ये हजर असलेल्या विद्यार्थ्यांपैकी सर्वात जास्त ज्याचे मार्क्स त्याला ती ऑफर केली जाते. ऑफर केल्यानंतर जर का त्याला ती हवी असेल तर तो घेतो टेबलवर जाऊन, आणि नाही हवी असेल तर तो बाहेर जातो लाईनीतनं. अशा प्रकारे ही फेरी, दोन फेऱ्या या होत असतात. तेव्हा लक्षात घ्यायचं आहे. आणि इथे काहीही कोणाचा वशिला चालत नाही, कोणाची ओळख चालत नाही, त्यामुळे तुम्ही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. अगदी सिस्टममध्ये आम्हाला या सर्व ज्या मेरिट लिस्ट असतात त्या अपलोड कराव्या लागतात, बोर्डाचं त्याला सँक्शन करावं लागतं, बोर्डाचं व्हेरिफिकेशन होतं. त्यामुळे आपण कोणताही डाऊट ठेवायचा नाही आहे मनामध्ये की बाबा राम पाटील सरांच्या कोणी ओळखीचं असेल आणि म्हणून त्यांनी कोणाला तरी सीट दिली वगैरे, असं काही होत नाही. अगदी कोणीच नाही. आणि कोणी जर तुम्हाला सांगत असेल तर तुम्ही त्याला बळी पडू नका, असं होतच नाही. आणि कारण सर्व गोष्टी पालकांच्या सगळ्यांच्या समोर असतात, त्यामुळे तुम्ही कोणताही डाऊट ठेवायचा नाहीये. सो नॉन कॅप राऊंड हा अशा प्रकारे दोन फेऱ्यांमध्ये केला जातो. आता पुढचं, नॉन कॅपसाठी विद्यार्थी आणि पालकांनी जनरल कोणती कोणती तयारी करून घ्यायची हे खूप महत्वाचं आहे. डॉक्युमेंट्स तर पाहिजेच, ओरिजिनल आणि झेरॉक्स सेट. त्याचप्रमाणे तुम्ही जनरल तयारी म्हणजे काय, पेशन्स ठेवायचा आहे पहिला मुद्दा. कारण सकाळी तुम्ही 10 वाजता येता आणि 10 वाजता कॉलेजला येण्यासाठी कदाचित तुम्ही खूप लांब असाल तर 7 वाजता पण घर सोडलेलं असतं आणि 7 वाजेपासून आपण आल्यानंतर आपल्याला वाटतं की आता कधी राऊंड सुरू होणार, हे लोक काय टाइमपास करताय. बघा, टाइमपास कोणीच करत नाही, कारण तुमच्यापेक्षा तिथल्या अधिकाऱ्यांना खूप काळजीने हे काम करावं लागतं. कारण स्वतः मेरिट लिस्ट तयार करावी लागते, कॅटेगरी बघावी लागते, जेंडर बघावं लागतं, technical, non technical, SC, ST, OBC, ह्या सर्व गोष्टी, मेल फिमेल सगळ्या बघून मग व्यवस्थित आपल्याला ती तयार करावी लागते. कारण त्यामध्ये जर का मिस्टेक झाली तर आमचं पूर्ण ऍडमिशन प्रोसेस गडबड होऊ शकते. म्हणून आपल्याला व्यवस्थित टाइम घेऊन ते करावं लागतं आणि तुमचा पेशन्स असणं खूप गरजेचं आहे. मग त्यासाठी काय करायचं, घरून निघतानाच अगदी तुम्ही जर आजारी विजारी असाल तर येऊ नका. जो व्यक्ती फ्रेश आहे, अगदी आजारी वगैरे काही नाही, अशा व्यक्तींनीच इथे यायचं आहे. आणि दिवस किंवा रात्री 10 पर्यंत सुद्धा थांबण्याची तयारी ठेवायची आहे, कारण त्यामध्ये थोडीही मिस्टेक झाली, इकडे तिकडे झालं तर ती प्रोसेस कंप्लीट करता येत नाही. बोर्डाचा तसा कडक नियम आहे, त्यामुळे आपण पेशन्स ठेवणं गरजेचं आहे. किंवा तुम्ही हुल्लडबाजी केली, जोरात आवाज चढवला, मी मंत्र्याचा माणूस आहे, मी नगरसेवकाचा माणूस आहे, असलं काहीतरी केलं तरी पण काही होत नाही, फक्त टाइमपास होणार. तुम्ही आमच्याशी भांडणार किंवा तिथल्या अधिकाऱ्यांशी भांडणार, परंतु साध्य काहीच नाही होत. जोर जबरदस्तीने ज्याचे मेरिट जास्त त्यालाच ती सीट जाते, एवढं लक्षात ठेवा, मी सांगतोय तुम्हाला इथून. सो पहिल्यांदा पेशन्स ठेवायचा आहे, वेट करायचा आहे. मग आता पूर्ण सकाळी 7 ते रात्री 10 जर का टाइम झाला तर तुम्हाला जेवण लागणार आहे, तेव्हा डब्याची सोय करून यायची, तुम्हाला पाणी लागणार आहे, पाण्याची सोय करून ठेवायची. आणि एका व्यक्तीने लाईनीत थांबणं किंवा बसणं शक्य नाही होत तर कमीत कमी 2 व्यक्ती आल्या पाहिजे, जास्त येऊ नका, कारण तिथे खूप गडबड होणार, खूप गर्दी होणार, कारण खूप मुलं असतात. त्यामुळे एकाने आलं तरी चालेल, एकाच्या सोबतीला एकाने असलं तरी चालेल. आणि मुलींना शक्यतोवर पाठवू नका किंवा मुलीसोबत आई पण आलेली आहे, कारण जर रात्र झाली तर नंतर आणखी तुमचा घरी जाण्याचा इश्यू येऊ शकतो. आणि शक्य झाल्यास स्वतःची 2 व्हीलर किंवा 4 व्हीलर तुम्ही घेऊन येऊ शकता, कारण जर का लेट झालं आणि तुम्ही खेडेगावातनं येत असाल की तिथे लोकल ट्रेनचा प्रवासानंतर तुम्हाला कदाचित व्हेकल मिळणार नाही, तर अशा परिस्थितीत तुमच्याकडे काहीतरी तजवीज असते किंवा आपली तशी अरेंजमेंट करून तुम्ही या. मी हे का सांगतोय, कारण माझे हे अनुभवाचे बोल आहे. 2015 पासून मी हा नॉन कॅप राऊंड घेत असतो किंवा ॲडमिशन प्रोसेसमध्ये मी इन्व्हॉल्ड आहे, म्हणून तुम्हाला सांगितलं आहे की पाणी, तुमचा जर औषधे असतील ती औषधे, तुमचे कमीत कमी डॉक्युमेंट्सचा ओरिजिनलचा एक सेट आणि एक झेरॉक्सचा सेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे तुमची फीस पण तुमच्याकडे असणं गरजेचं आहे.
मग नॉन कॅप राऊंड जर इतर 2-3 कॉलेजेसचा एकाच दिवशी असल्यास काय करावं? कारण आता काही विद्यार्थी असे असतील की त्यांचे मार्क्स कमी आहेत किंवा त्यांना VJTIला पण जायचं आहे, त्यांना भगुबाईला पण जायचं आहे, त्यांना साबू सिद्दीकी पण ट्राय करायचं आहे आणि GP Thane पण ट्राय करायचं आहे किंवा GP Bandra पण ट्राय करायचं आहे. मग अशा 3-4 कॉलेजेसचा एकाच दिवशी 11 ऑगस्टला समजा आहे, असू शकतो, कारण ते कंपल्सरी नाही की तुम्ही कोणत्या दिवशी घ्यायचं. मग काय करायचं अशा परिस्थितीत? घाबरायचं नाही. जर तुम्हाला 2-3 कॉलेजेस ट्राय करायचं आहे, प्रत्येक कॉलेजमध्ये एका व्यक्तीने आपल्या घरातल्याने उभं राहायचं आहे. आणि तुम्ही आणखी एक महत्त्वाचं, सर्वांनी आपला मोबाईल चांगला चार्ज करून आणायचा आहे किंवा तुम्ही चार्जरसोबत आणायचं आहे किंवा तुमच्याकडे काहीतरी सपोर्ट पाहिजे की तुमचा मोबाईल डेड होणार नाही, कारण OTP जर आला नाही तर तुमचं ॲडमिशन होत नाही, लक्षात ठेवा. म्हणून आपण रात्र होऊ शकते आणि आपला मोबाईल डिस्चार्ज होऊ शकतो, याची पण काळजी आपण घ्यायची आहे. आणि 3-4 ठिकाणी जर का असेल तर 3-4 ठिकाणी आपल्याच घरातील 3-4 व्यक्तींनी थांबलं तरी चालते. त्यांच्यासोबत आपला झेरॉक्स सेट असणं गरजेचं आहे. तुम्ही सांगू शकता की बाबा आम्ही 3-4 ठिकाणी ट्राय करत आहोत आणि एकाच दिवशी आमचा तुमचा सगळ्यांचा राऊंड आहे म्हणून आम्ही चान्स घेतलेला आहे, म्हणून फक्त झेरॉक्स घेऊन आलेलो आहे. ते विद्यार्थी किंवा अधिकारी तिथले तुमची नक्कीच रिक्वेस्ट कन्सिडर करतील. सो हे पण तुम्हाला आम्ही एक सांगून ठेवतो एक्स्ट्राचं. मग याआधी कॅप राऊंडद्वारे कॉलेजचे ॲडमिशन घेऊन ठेवलेले असल्यास काय करावे? आता पुष्कळसे असे विद्यार्थी येतील 11 ऑगस्टला की ज्यांनी ऑलरेडी कुठेतरी ॲडमिशन घेतलेलं आहे, सरकारी कॉलेजमध्ये म्हणा, प्रायव्हेट कॉलेजमध्ये म्हणा, दुसऱ्या जिल्ह्याच्या कॉलेजेसमध्ये म्हणा, आणि असेही आपल्या घराच्या जवळचं काहीतरी ट्राय करण्यासाठी जातील. मग काय करणार तुम्ही? काही हरकत नाही आहे. तिथे ॲडमिशन घेतल्याची पावती ती तुमच्यासोबत असली पाहिजे, तिथे पे केल्याची फीसची पावती तुमच्याकडे सोबत असली पाहिजे, जेवढे ओरिजिनल आहेत तुमच्याकडे शिल्लक ते तुमच्याकडे असले पाहिजे आणि बाकीच्या इतर सर्व डॉक्युमेंट्सची झेरॉक्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यावर सुद्धा तुमचं ॲडमिशन होऊ शकते. तुम्हाला ज्या कॉलेजमध्ये तुम्ही ऑलरेडी ॲडमिशन घेऊन ठेवलेलं आहे तिथून तुमचं ओरिजिनल लिव्हिंग आणण्यासाठी 3 ते 4 वर्किंग दिवस आम्ही देऊ शकतो, त्यामुळे काळजी करायची नाही. अर्थात डुप्लिकेट LC वगैरे कोणीही घेऊन यायचं नाही आहे, तुम्हाला ओरिजिनल LCनेच तुमचं ॲडमिशन कन्फर्म होते, त्यामुळे काळजी करायची नाही. आता नॉन कॅप राऊंडसाठी विद्यार्थी असणं आवश्यक असतं का? आवश्यक आहे, परंतु जर का विद्यार्थी इतर दुसऱ्या कॉलेजला गेलेला आहे तर त्याचे वडील आले, त्याची आई आली किंवा बहीण किंवा भाऊ कोणी आलं, नातेवाईक आलं तरी आम्ही समजून घेऊ शकतो की ॲट ए टाईम 2-3 ठिकाणी राऊंड आहेत किंवा विद्यार्थ्याची तब्येत बरी नाही आहे, काहीतरी इश्यू असल्यास तुम्ही आम्हाला रिक्वेस्ट केली तर आम्ही नक्कीच विचार करतो आणि तुम्ही फॉर्म म्हणून विद्यार्थ्याच्या जागी सही करू शकता. आणि तुमच्याकडे जर डॉक्युमेंट ओरिजिनल असतील, व्यवस्थित असेल तर काहीही प्रॉब्लेम नाही. विद्यार्थी कंपल्सरीली असणं गरजेचं नाही.
मग नॉन कॅप राऊंडसाठी फीस किती लागणार? नॉन कॅप राऊंडसाठी तुम्हाला ओपन कॅटेगरीची फीस लागते. तुम्ही प्रायव्हेटला गेलात तरीसुद्धा ओपनचीच फीस लागणार, तुम्ही सरकारीला आलात तरीसुद्धा ओपनचीच फीस लागणार, तुमची कॅटेगरी कोणतीही असो. त्यामुळे हा बदल सर्वांनी लक्षात घ्यायचा आहे. आणि स्कॉलरशिप वगैरे काहीही मिळत नाही नॉन कॅपची, मुलींसाठी कोणतीही सुविधा नाही आहे, तुम्हाला प्युअर ओपनची फीस भरावी लागते, एवढं लक्षात ठेवा. आता काही विद्यार्थी असे असतील की त्यांनी ऑलरेडी कुठेतरी ॲडमिशन घेऊन ठेवलेलं आहे आणि त्यांना समजा जीपी ठाणे हे लागलं, मग काय करता येते? तुम्हाला ऑनलाईन तुमच्या अकाउंटमधनं ज्या कॉलेजमध्ये तुमचं ऑलरेडी ॲडमिशन आहे त्या कॉलेजला कॅन्सलेशनची रिक्वेस्ट पाठवावी लागते. परंतु ही रिक्वेस्ट तेव्हाच पाठवायची जेव्हा नॉन कॅप राऊंडला तुम्हाला काउन्सिलिंगमध्ये काहीतरी मिळालेलं आहे आणि तुम्हाला ते घ्यायचं आहे त्याच वेळेस. कुणीही कोणत्याही प्रकारचं ॲडमिशन कॅन्सल करून डायरेक्ट वॅकन्सी राऊंडला येऊ नका, कारण वॅकन्सी राऊंडला सीट मिळेलच याची गॅरंटी नाही. त्यामुळे आपण व्यवस्थित डोकं लावून विचार करायचा आहे. ज्यावेळेस एखादी सीट आपल्याला मिळेल नॉन कॅप राऊंडमध्ये त्याच वेळेस ऑनलाईन तिथेच तुमच्या आपल्या कॉलेजमध्येच तुम्ही ऑनलाईन रिक्वेस्ट पाठवू शकता त्या पर्टिक्युलर कॉलेजला तुमच्या लॉग इनमध्ये अकाउंट करून की मला कॅन्सल करा माझं, कारण मला इथे ॲडमिशन मिळालेलं आहे. आणि नंतर मग 2-3 दिवसांनी तिथून लिव्हिंग तुम्ही आणू शकता. आणि फीज जी आहे, समजा तुम्ही एखाद्या कॉलेजचं ॲडमिशन कॅन्सल केलं तरी पण तुम्हाला त्या कॉलेजच्या आपल्या बोर्डाच्या नियमानुसार ही आपली प्रोसेस संपण्याच्या पूर्वी जर तुम्ही कॅन्सलेशन केलं तर फक्त 1000 रुपये कट करून, म्हणजे कॅन्सलेशन चार्जेस घेऊन बाकीची सर्व फीस जेवढी तुम्ही भरली ती पूर्ण फीस आणि तुमचे डॉक्युमेंट परत करायला लागणार आहेत त्या कॉलेजला. त्यामुळे तुम्ही घाबरण्याची कारण नाही. समजा तुम्ही जीपी ठाण्यामध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे आणि जीपी बांद्रामध्ये तुम्हाला तुमच्या मनासारखा कोर्स मिळाला नॉन कॅपला, ठीक आहे, तुम्ही जीपी ठाण्याचं ॲडमिशन कॅन्सल करा ऑनलाईन, नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आमच्याकडे या, आम्ही तुमच्या 1000 रुपये कॅन्सलेशन चार्जेस करून बाकीचे जे तुमचे पैसे आहेत ते ऑनलाईन तुम्हाला शासनाद्वारे परत मिळतील. त्यामुळे त्याची काळजी करायची नाही आणि हाच नियम प्रायव्हेट कॉलेजला पण लागू आहे. सो अशा प्रकारे हा नॉन कॅप राऊंड होणार आहे. याच्या व्यतिरिक्तही जर का तुम्हाला काही अडचणी आणि डाऊट असतील नॉन कॅपबद्दल तर तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. जे सांगितलेल्या गोष्टी आहेत त्याच जर विचारल्या तर उत्तर देणार नाही. नवीन काहीतरी जे की या व्हिडिओमध्ये सांगितलेलं नाही तुम्ही विचारलं तर मी नक्कीच तुम्हाला मदत करेल. I wish की तुम्हाला तुमच्या आवडीचं कॉलेज मिळेल.